हल्ली आपण बघतो, <clears throat> कुणाला तरी फोन केलेला असतो आपण काहीतरी कामानिमित्त, त्यांच्याशी आपण विचारतो की एक दोन मिनटं बोलायचं आहे सर, आपल्याकडे वेळ आहे का? ते म्हणतात हो आहे, बोला ना. मग आपण त्यांच्याशी बोलतो, काही गोष्टींचं डिस्कशन होतं, काही डीप डिस्कशन म्हणजे अगदी महत्त्वाचे मुद्दे वगैरे आपण डिस्कस करत असतो. एक 10-15 मिनटं होतात. 15 मिनटानंतर मग आपण 10 मिनटं बोलून झालं की आपण म्हणतो सर जेवण झालं का? तर ते म्हणतात नाही नाही, आत्ताच चाललो आहे घरी, घरी गेल्यानंतर जेवणार आहे, एक अर्धा तास लागेल जायला पोचायला. आणि आपल्याला धक्का बसतो, पोचायला म्हणजे तुम्ही ड्राईव्ह करताय सर? हो ड्राईव्ह करतो आहे, काय प्रॉब्लेम नाही, चाललो आहे मी. पण मला तर वाटलं तुम्ही फ्री आहात, म्हणजे बोलायला निवांत बसलेले आहात घरी वगैरे. नाही नाही, ड्राईव्ह करतो. म्हणजे असं इतकं ते फ्लुएंटली बोलत असतात की आपण समोरासमोर बसून जसं डिस्कस करवलो ना, इतकं व्यवस्थित सगळ्या गोष्टी बोलत असतात ते, आणि आपल्याला लक्षातसुद्धा येत नाही की हे ड्राईव्ह करत असतील. असं चित्र दिसतं आपल्याला काही वेळेला. आपले कोणतरी मित्र असतील, कोणतरी आपले सिनियर असतील, सर असतील, अशा पद्धतीनं करत असतील. तर मला त्यांना एक सांगायचं की प्लीज असं करू नका, कारण ड्रायव्हिंग करत असताना तुम्ही इतक्या इन्व्हॉल्व होऊन तुम्ही बोलत असता आणि तुम्ही ड्रायव्हिंग करत असता, हे फेअर नाही आहे. कारण ज्यावेळी तुम्ही ड्रायव्हिंग करता त्यावेळी तुमचा पूर्ण फोकस, पूर्ण कॉन्सन्ट्रेशन फक्त ड्रायव्हिंगवर पाहिजे. इतर गोष्टीत तुम्ही कसं काही इन्व्हॉल्व होता होऊ नका अजिबात. तुम्ही सांगा, साईडला गाडी लावा, सांगा की बाबा मी जरा ड्रायव्हिंग करतो, एक अर्ध्या तासानं घरी पोहोचलो की तुम्हाला कॉल बॅक करेन. साधी गोष्ट आहे. पण कधीही अशी रिस्क घेऊ नका कृपा करून, कारण ड्रायव्हिंग करताना तुम्ही आणि डीप कॉन्व्हर्सेशन तुमचं चाललेलं असतं एखाद्या गोष्टीवर, तेव्हा तुम्ही त्याविषयी विचार करत असता ना थोडाफार. मग ज्यावेळी विचार करताय, तुमचा मेंदू जर दुसरीकडं जर विचार करत असेल, तुम्ही फोकस कसा करणार, 100% कसं देणार ड्रायव्हिंगला? अचानक काहीतरी आडवं आलं, काय झालं, तुम्ही सांगायच्या नादात नाही. तसं 99%सुद्धा देऊन चालणार नाही, 100%च दिलं पाहिजे when you R driving. त्यामुळं माझं हेच सांगणं आहे की ड्रायव्हिंग करताना अजिबात फोन घेऊ नका. जर बोलायचंच असेल तर गाडी साईडला लावा, अगदी रस्त्याच्या कडेला निवांत जिथं पार्किंग करता येईल अशा ठिकाणी, आणि बोला, किंवा सरळ घरी जावा, नंतर फोन करतो म्हणून सांगा आणि फोन घरी गेल्यावर फोन करा. कुठल्याही प्रकारच्या असे कुणीही करू नका. जर कोण करत असेल त्यांनाही सांगा, लाईटली घेण्यासारखी हा विषय नाही आहे, कारण ड्रायव्हिंगमध्ये एक एक क्षण खूप महत्त्वाचा असतो. Thank you. तुम्हाला कसा हा वाटला व्हिडिओ, तुमचे कमेंट्स मला ऐकायला आवडतील. Thank you.